नमस्कार, न्यूज माध्यम चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिंगोलीच्या राजकारणामध्ये अनेक राजकीय दिग्गज जे नेहमी चर्चेत असतात त्यातलंच एक नाव आहे शिवाजीराव माने साहेब. माजी खासदार असलेले शिवाजी_माने हे कळमनुरीचे तालुका प्रमुख असताना त्यांना थेट लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि शिवसेनेकडून थेट दोन वेळेस लोकसभेत त्यांनी हिंगोलीचं प्रतिनिधित्व केलं. केंद्र शासनाच्या कृषी संशोधन संस्थेचे सदस्य म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि आज वेगवेगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवाजी_माने आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
साहेब, माझा पहिला जो विषय आहे की सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा जो चर्चेचा विषय आहे तो एक आरक्षणाचा आहे. त्याच्यामध्ये दोन समाजांमध्ये सुद्धा एक वातावरण बरंचसं चिघळत चाललेलं आहे आणि राजकारणावरही त्याचा खूप मोठा प्रभाव आहे. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता?
खरं म्हणजे आता हा आरक्षणाचा मुद्दा जो आहे, या मुद्द्यामुळं मराठा समाजही किमान तुम्हाला सांगतो ही पिढी तर आमची मागे घेतल्या गेली आणि मराठा समाज हा 10 वर्ष कमीत कमी पाठीमागे गेला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि ओबीसी आणि मराठा हे दोन गावामध्ये गावकुसामध्ये एक राहायचे, आज त्यांच्यामध्ये एवढं वैमनस्य निर्माण झालं आहे. ह्याची कारणं अनेक आहेत. त्याला एक साईड जबाबदार असं म्हणून जमणार नाही आपल्याला किंवा कोणाला जबाबदार धरता येणार नाही, परंतु दोन्ही बाजूने हे प्रयत्न चाललेत. हे कदाचित त्यांना डिवचण्याचे प्रयत्न चालले असतील, त्याला खतपाणी राजकारणी घालीत असतील, परंतु हे जे चाललंय हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत अयोग्य असं चाललंय असं माझं मत आहे.
मग याच्या आता येणाऱ्या राजकारणामध्ये किंवा आता जो विधानसभा आहे याच्यावर काय परिणाम राहतील?
नाही, कुठलाही समाज हा काही एका जातीवर एका धर्मावर कोणीच निवडून येत नसतं. हे तर आपण अनेक वेळा पाहिले. भारताची ही प्रगल्भ असलेली ही लोकशाही आणि ही जर टिकवायची असेल तर सगळ्यांनी सोबत घेऊनच जो चालला होता भाजप, सबका साथ सबका विकास, आणि त्यामुळंच सगळेजण ह्यांच्याकडं आकर्षित झाले होते असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि ते 10 वर्षामध्ये मोदीजींनी त्यांच्या कार्यकालामधनं दाखवूनही दिले आणि महाराष्ट्रामध्येही. परंतु जेव्हापासनं गेल्या आपण 2 वर्षापासनं पाहतोय, 18-19च्या नंतर ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही खूप विचित्र झालेली आहे. आणि याला कुठले एलिमेंट्स असतील, काय असतील, काय झालंय, आरक्षणावर मुळात कुणी बोलायलाच तयार नाही आणि कुणी ऐकून घ्यायलाही तयार नाही. माझे सारख्याचे काही मुद्दे आहेत, किमान ते चांगले असतील, वाईट असतील, खरे असतील, चूक असतील, पण ऐकून तर घेतले पाहिजे समोरच्याने.
बरोबर.
ते कुणी ऐकूनही घेत नाही आणि कुणी समजूनही घेत. त्याचा समोर बसलेला हा जो मॉब आहे तो 10 असतील, 20 असतील, 1000 असतील, लाख असतील, तो कुणी ऐकूनही घ्यायच्या मूडमध्ये नाही.
हे का झालंय काय नाही, ते त्यांच्या मतावरती ठाम आहेत, आम्ही आमच्या मतावरती ठाम आहोत, अशा पद्धतीचं हे सगळं चाललंय. दोन्ही साईड म्हणतात की आम्ही म्हणाल तेच योग्य, अशा प्रकारचं हे वातावरण चाललंय.
नाही, मग ह्याच्यामध्ये एक स्पष्ट भूमिका म्हणून आपण असं काय असायला पाहिजे की
नाही, स्पष्ट भूमिका घेताना सरकारही चुकलं, तुम्ही नेहमीच सांगता. अहो असे मुद्दे ना तुम्हाला सांगतो जे आहेत हे चिघळत फार दिवस न ठेवले पाहिजेत या मताचा आहे मी. जसं की 370 गेली किती एक वर्ष, 70 वर्षाच्या नंतर आम्ही हा प्रश्न सोडवतो. राम मंदिराचा मुद्दा 70 वर्ष तसाच प्रलंबित ठेवला. आरक्षणाचे मुद्दे हे का प्रलंबित ठेवले तुम्ही? जसं तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्ट करता किंवा अजून दुसऱ्या काही गोष्टी करता, हे जे असे चिघळत चाललेले जे मुद्दे आहेत समाजाला विघटित करणारे, हे तुम्ही अगोदर डिसाईड करा ना. ह्याच्यावरती चर्चा झाली पाहिजेत, ह्याच्यावरती डिबेट झालं पाहिजेत आणि हे लवकर निकाली लागले पाहिजेत. तुम्ही विकासाची कामं नंतर करा, पण हे द्वेष निर्माण करणारे जे मुद्दे आहेत हे अगोदर संपवले पाहिजेत.
साहेब, आता आरक्षणाचा विषय झाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये किंवा हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये आपण विचार करतो, त्यातल्या हिंगोली जिल्ह्याचा आपण विचार करतो. गेल्या अनेक वर्षांपासून सिंचनाचा विषय तुम्ही लावून धरलेला आहे, परंतु सर्वसामान्य लोकांना या बाबतीतलं फारशी माहिती नाही आणि गांभीर्य पण नाही. मी तुमच्या बऱ्याच बैठकांना सुद्धा हजर राहिलेलो आहे. तर नेमकं सिंचन हा विषय किती गांभीर्याचा विषय आहे?
अहो सिंचन शेतकऱ्यांना पाहिजेच काय मला सांगा. आज तुमचा हे आरक्षणाचा मुद्दाच उपस्थित होत नाही ना. तुम्ही जर शेतकऱ्याला तीनच गोष्टी फक्त तुम्ही द्या, एक तर 100% सिंचनाची व्यवस्था निर्माण करा, 100% त्याला 24 तास वीज द्या आणि त्याच्या शेतीमालाला योग्य भाव द्या. अहो तो काहीच मागणार नाही, कुठली सबसिडी मागणार नाही, कुठलं काहीच मागणार नाही तो तुम्हाला. परंतु दुर्दैवानं आता जिल्हावार ह्याचं नियोजन व्हायला पाहिजे. राज्यकर्ते बसलेले मुंबईला काय, तिथला त्यांचा आमदार सांगतो काय, कोणता सांगतो काय, हे आम्हाला सांगतो तिकडं आम्ही हिमायतनगरला कोणते बंधारे केले आणि खाली कोणते किनवटला बांधले, अहो ते आम्हाला काय करायचे. इथला आमदार सांगतो काय आम्ही काय हिंगोलीपर्यंत काय तुम्ही बांधारे बांधलेत. अहो टोंगळे टोंगळे एवढ्याले बांधारे उंचीचे बांधून कुठं पाण्याचा प्रश्न सुटणार आहे का? आणि टेक्नॉलॉजी आज एवढी पुढे गेली, तुम्ही बसलेले लोकप्रतिनिधी काय करत आहात?
बरोबर.
आपण सिंचनाच्या ड्रीप इरिगेशनच्या शिवाय आम्ही पुढे गेलेलो नाहीत, का गेलेलो नाहीत? त्याच्या आता मला सांगा, लोक चंद्रावरती चाललेत आणि आम्ही तीच आमची जुनी टेक्नॉलॉजी आम्ही लावून धरलेली आहे. नाही, उच्च पातळी बंधारेला तुम्हाला 5 मीटरच्या हाईट असली पाहिजेत, अमुक असलं पाहिजेत, सिंचनाचे तुमचे मापदंड असले पाहिजेत. अहो हे मापदंड तुम्ही कालानुरूप बदला ना. तुम्ही घटनेमध्ये कधी कधी बदल करताय, तुमच्या गरजेनुसार तुम्ही बदल करत आहात. मग तसाच बदल हा सुद्धा तुम्ही तुमच्या ह्या नवीन टेक्नॉलॉजी जी इरिगेशनची आहे त्याच्यामध्ये केला पाहिजेत. आणि आता 5 मीटरची मर्यादा न ठेवता 3 मीटरची जर हाईट आपण जर केली तुमच्या कायधु नदीमध्ये, तर तुम्हाला सांगतो हिंगोली जिल्ह्याचा प्रश्न हा निकाली लागू शकतो, सुटल्या जाऊ शकतो. सुदैवानं कायधु नदी ही आमची जीवनवाहिनी आहे. 1 नव्हे 2 नव्हे 100 किलोमीटर ही हिंगोली जिल्ह्यामधून वाहते, तिचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे.
साहेब, असं वाटतंय का की नांदेड जिल्ह्यामुळे आपल्यावरच जास्त अन्याय व्हायला? कारण बऱ्याच वेळा पाण्याच्या बाबतीमध्ये नांदेडकर आपलंच पाणी.
नांदेडनी ते आपल्यावर कधीही कुळगुडी केलेलीच आहे. पूर्वीचे दिवस होते त्यावेळेस आपल्याला काही याचं महत्त्व वाटलं नाही. मग ते शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळापासून इसापूर धरणाची निर्मिती झाली, पाणी जातं कोणतं तुमचं नांदेडला. सिद्धेश्वरची निर्मिती झाली, पाणी जातं कोणत्या नांदेडला. येलदरीची निर्मिती झाली, पाणी जातं नांदेडला. अजून कोणते वरचे धरणं झाले, त्या सगळ्यांचं पाणी हे खाली जातं. परंतु दुर्दैवानं आमच्या महाराष्ट्रातलं 350 TMC पाणी हे आंध्राला वाहून जातंय. हे केंद्राची रिपोर्ट आहे, तो घेण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण आम्ही ते आमचे लोकप्रतिनिधी उचललं नाही ते पाणी.
नाही, जिल्ह्याचं पाणी उपलब्धता जो विषय आहे, जो महाराष्ट्र शासनाने आपल्या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळा
अहो ते काय सांगतात, नेहमी आपण पाण्याचा प्रश्न उपस्थित केला, आम्हाला हे प्रोजेक्ट द्या, आम्हाला हे धरण द्या किंवा मध्यम प्रकल्प द्या किंवा लघु सिंचन आमचा तलाव करा, तर पाणी उपलब्ध नाही. गोदावरी खोऱ्यामध्ये कायधु नदीच्या बेसिनमध्ये कुठेही पाणी उपलब्ध नाही. पाणी कसं उपलब्ध नसते मला सांगा. आणि मग आज तुमच्या नांदेडवाले त्यांचं सगळं लक्ष आमच्या इसापूर धरणावर कसं असतं? प्यायचं पाणी इथनंच, शेतीचं पाणी इथनंच, इंडस्ट्रीला पाणी इथनंच. अरे वा रे वा, तुम्ही तुमच्याकडे काय धरणं नाही? विष्णुपुरीसारखे प्रोजेक्ट आहेत, खाली लिंबोटी प्रोजेक्ट आहे, अजून 10-12 प्रोजेक्ट तुमचे मोठे आहेत, त्यांची कॅपॅसिटी तुम्ही वाढवू शकता, त्याचं स्टोरेज तुम्ही वाढवू शकता. आता हदगावचे नाही म्हटलं तरी 300 गावाला पाणी पुरवठा हा इसापूरून झालेला आहे. याच्यावरनं त्या पिण्याच्या पाण्याच्या योजना केलेल्या आहेत. हे काय
जलजीवनमध्ये वॉटर ग्रीड त्यांनी तयार केली.
वॉटर ग्रीड अजून तर नाहीच केलं त्यांनी, परंतु सगळं पाणी इथून त्या वाहिन्याद्वारे न्यायला लागलेत, तिथं ते पाणी फिल्टर करायला लागलेत आणि त्याच्यावरती ते पुढे ते पाणी द्यायला लागलेत. का तुमच्याकडे पाणी नाही? तुमच्याकडे काय अलीकडचं आता मला सांगा, इथं केदारगुड्याचं धरण तुम्ही काय मोठं त्याची कॅपॅसिटी वाढवू शकत नाही. या जुन्या धरणाला तुम्ही पुनर्जीवित करा. तुमचा भोकरला सुद्धा प्रकल्प आहे, तिथं तुम्ही पाण्याची साठा त्याचा वाढवू शकता.
पण जिल्ह्यामध्ये असा कुठला मोठा प्रोजेक्ट आपल्या जिल्ह्यात नाही पाण्याचा. आता खरबीचा जो एक प्रकरण आलंय सध्या समोर,
नाही, खरबीचं प्रकरण तर ते त्यांनी काय केलंय, खरबीचं तर इसापूरला धरणाला पाणी मिळत नाही, इसापूर धरण भरत नाही, हे काही शहाणे लोक सांगतात. आणि म्हणून मग कयाधूच त्या इसापूर धरणामध्ये वळवायचा त्यांचा घाट चाललाय. अहो, कायधु नदी जर वळवली आणि ती इसापूरमध्ये तुम्ही जर डायरेक्ट ग्रॅव्हिटीनं नेऊन घातलं हिचं पाणी, तर पुढचे 80-90 किलोमीटरचे लोक उद्ध्वस्त होतील, वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी दुर्दशा ही आमच्या हिंगोली जिल्ह्याची होणार आहे. परंतु दुर्दैवाने या विषयी कोणी अभ्यास करत नाही आणि ही आजच्या पिढीला आलेलं तर एकही आमदार आणि खासदार कोणीच बोलायला तयार नाही, हे मी तुम्हाला सांगतो.
साहेब, आता सिंचनाचा विषय झाला आणि योगायोगाने जसं आमदार आणि खासदारांवर तुम्ही बोलले, भाजपमध्ये आल्यानंतर तुमचा आतापर्यंतचा प्रवास जो झालेला आहे आणि त्या अनुषंगाने काही दिवसांपूर्वी तुम्ही जे फेसबुकवर पोस्ट लिहिली सूर्यकांता पाटलांकडे भाजपनं जे दुर्लक्ष केलं त्या संदर्भातला विषय, तर तुम्हाला असं खरोखर वाटतं का की ज्या अपेक्षेनं किंवा ज्या मुद्द्यानं जे नेते भाजपमध्ये आलेले आहेत त्यांच्याकडे भाजप योग्यरित्या बघत नाही किंवा त्यांचा योग्य सन्मान होत नाही?
नाही झालंय काय, 2019ला ज्यावेळेस उद्धवजी सोडून गेले, शिवसेना काँग्रेस सोबत गेली आणि राष्ट्रवादी सोबत गेली, त्यावेळेस भाजपला असं वाटलं होतं की आपल्यालाच आता निवडणुका लढवायच्या आणि इथंच चुकलं खरं. त्यांनी प्रत्येक लोकसभा मतदारसंघाची बांधणी केली. बांधणी करते वेळेस मग बऱ्याच जणांना त्यांनी आमिष दाखवलं की समोरचे लोक भविष्यातील तुम्हीच उमेदवार, मग ही सगळी मंडळी कामाला लागली. आणि झालंय काय आता, काय कशामुळं ही सगळे जमा केलेत त्यांनी, स्वतःचा कार्यकर्ता ठेवला दूर आणि नवीनच भरती त्यांनी सुरू केली. ह्याचाही विपरीत परिणाम हा भाजपवरती झालेला आहे, हे तर सत्य नाकारताच येणार नाही. कारण ज्यावेळेस आपण एखादा गरज म्हणून तुम्ही घेता, मग त्याची गरज भागवली पाहिजे, तो त्या आशेने तिथे येतो. आणि ही होती जिथं जिथं पोकळी आहे तिथं तिथं तुम्ही घ्यायला काही हरकत नव्हती. पण आता मला सांगा, काही राज्याच्या सरकारमध्ये काही नसताना आज तुम्हाला आता वाटायला लागले अजितदादासारखं नेतृत्व आपण घेऊन चूक केली. अरे त्यावेळेस तुम्ही का विचार केला नाही? त्यावेळेस विचार करायला पाहिजे होतं ना. आज विचार करून उपयोग नाही. चूक झाली, आता ती दुरुस्त कशी करता येईल ह्याचा विचार केला पाहिजे. पुन्हा दुसरी घोडचूक करून उपयोग होणार नाही आता.
मग आता ह्या लोकसभेला जो हिंगोलीतला जो विशेष करून पराभव झालेला आहे महायुतीचा, तुम्हाला काय वाटतं की नेमकं याच्यातलं काय करणार?
बाबा, उमेदवार लोक आजही मोदीच्या बाबतीत नाराज नाहीत, पण निवड तुम्ही दगडालाही द्याल आणि म्हणाल याला निवडून आणा तर लोक तेही स्वीकारणार नाहीत. उमेदवार हा क्रायटेरिया तुम्हाला भविष्यामध्ये गृहीत धरावंच लागणार आहे. तुम्ही भलेही किती म्हणा आमच्याकडे पन्ना प्रमुख आहे, अजून कोणता प्रमुख आहे, आमचं संघटन कोट्यावधीचं आहे, सगळ्या जगात जास्तीची भाजपा पार्टी आहे, मग का झालं ही दुर्दशा?
कशामुळे तुम्हाला पराभव पत्करावा लागला? तुम्ही म्हणता ना आज आमचे प्रत्येक बूथला 30-30 40-40 कार्यकर्त्याची टीम आहे, फौज आहे, कुठे गेली होती ती? अहो, लोकांच्या मनातला उमेदवार जर दिला तर आणि तरच तुम्ही त्या मतदारांना आकर्षित करू शकता, अन्यथा तुम्ही मतदारांना आकर्षित करू शकत नाही. हे माझा अभ्यास आहे, गेल्या 30 वर्षातला माझा राजकारणातला हा अभ्यास आहे.
नाही, मग आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. तुम्ही तर आता लोकसभेचे 2 वेळेस प्रतिनिधित्व केलेल्या, विधानसभेला पण तुम्ही निवडणुका लढलेल्या आहेत. ह्या विधानसभेमध्ये काय चित्र असेल?
दुर्दैवानं मी विधानसभा लढल्यात, मी 3 वेळेस विधानसभा लढली, पण मला कोणी स्वीकारलं नाही. काय कारण असतील ते मतदारांना माहीत. परंतु तुमच्या विधानसभा क्षेत्राचं भलं करायचं असेल तर आमदारच करू शकतो. तिथले स्थानिकचे प्रश्न, त्याचं नियोजन जे होत असतं, त्या कमिटीचा जो प्रमुख असतो हा तो आमदारच असतो आणि तोच त्याचं बरं वाईट हा आमदारच करू शकतो. आता मलाही अशी धारणा झाली, आम्ही आजपर्यंत केलं, ह्याला निवडून आण, त्याला निवडून आण, आता निवडून आणायचे दिवस संपले जातात. आता मला सांगा कुठपर्यंत आम्ही या चोर उचंग्याच्या पाठीमागे लागायचं? आम्ही कधी हा नको म्हणून त्याला निवडून द्या, कधी तो नको म्हणून त्याला निवडून द्या. आता हे दिवस संपलेत. आम्ही जाऊ लोकांच्या दरबारामध्ये, लोक स्वीकारतील न स्वीकारतील तो प्रश्न वेगळा आहे, परंतु जशी निवडणूक या लोकसभेला लोकांनी हातात घेतली होती, मला वाटतं तशाच पद्धतीनं विधानसभेला सुद्धा आता मतदार हा आपल्या ताब्यामध्ये ही निवडणूक घेणार आहे, त्याच्या मनातलेच उमेदवार. कारण आता लोकांचा, मतदारांचा हा पक्षावरती भरोसा नाही, कुठलाच पक्ष हा चांगला राहिलेला नाही. कुठलं मला सांगा नेतृत्व आहे? तुम्ही उद्धवजी इथं पासनं घ्या, तुम्ही अगोदर भाजप सोबत राहिलात, युती निवडणुका लढलात, नंतर पुन्हा काँग्रेस सोबत गेलात, वारे वा तुमची आयडिओलॉजी. हेच शरद पवार, तुम्ही कधी शिवसेनेच्या विरोधात लढलात, पुन्हा त्या शिवसेनेच्या सोबत तुम्ही राहिलात. मग हे भाजपचंही तेच झालंय. ज्यांच्या विरोधात तुम्ही लढलात त्यांच्यासोबत अजितदादांना तुम्ही सोबत घेतलं, हे लोकांना आवडलं नाही आणि लोक मग ठरवतील काय करायचं ते, तुम्ही जर चुका केल्यात तर.
नाही, मग शिवाजी_माने यांची विधानसभेच्या बाबतीतली काय भूमिका राहील? म्हणजे निवडणूक लढायची तर
नाही, मी एक आजपर्यंत माझं तळमळ चाललेली आहे, मला काही कुठला आमदार व्हायचं नाही, खासदार व्हायचं नाही, माझं स्वतःचं मत आहे, मी माझ्या मतदारसंघाच्या काहीतरी कामाला आलो पाहिजेत. माझे जे काही विचार आहेत किंवा ज्या योजना आहेत ह्या राबवण्यासाठी मला निवडणूक लढायची आहे. मला काय हाऊस म्हणून लढवायची नाही. मी अत्यंत उच्च सभागृहामध्ये पाहिलेलं आहे, मी तिथलं मी सगळं पाहिलेलं आहे, पाहून बसलेलो आहे आणि आता काही राहिलं नाही. लोकांचं भलं मला करायचंय, त्यासाठी मला निवडणूक लढवायची आणि मी विधानसभा लढणार.
मतदारसंघ कोणता असेल?
मतदारसंघ काय, मी हिंगोली लढलेला आहे, कळमनुरी लढलेला आहे. पक्ष जो सांगेल तिथं मी लढेल आणि नाहीच विचार केला पक्षाने तर मतदारांकडे जाईल, सांगतील ते काय करायचं ते. ते जर म्हणले लढवा तर लढवेल, नाही म्हणले तर नाही, बस घरी बसेल.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा साहेब, राज्यामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये असेल, राजकारणात एक जो उथळपणा निर्माण झालेला आहे. कारण आता मी तुमचं राजकारण बघितलेलं आहे, तुम्ही आणि सूर्यकांता पाटील यांच्या एकेकाळी टोकाचे मतभेद होते, पण तुम्ही बोलताना कधी पातळी सोडली नाही, तुम्ही असतील किंवा ताई असतील सुद्धा. परंतु आत्ताच्या राजकारणामध्ये राज्यात असेल किंवा आपल्या जिल्हा पातळीवर सुद्धा की राजकीय नेते अतिशय खालच्या पातळीवर जाऊन बोलतायत.
अहो हे काय राज्य करतेत काय, मांड्या थापटणं, कुठं बन्यानीवर राहणं, कुठं काय काय हे करणं, हे काय याला काय राज्य करते म्हणतात का? लोक ज्या वेळेस तुम्ही कार्यकर्ता म्हणून वागता त्यावेळेस तुम्हाला कुणी काही दोष देत नसतं, पण ज्या वेळेस तुम्ही पदावरती जाता, तुम्ही काय खात असता, तुम्ही काय पित असता, तुम्ही काय बोलता, तुम्ही कसं वागता, ह्याचं बारीक निरीक्षण ज्यानं तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून स्वीकारले तो करत असतो, हे आपल्याला नाकारता येणार नाही.
तर हे आहेत शिवाजी_माने यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यांनी आज आपल्यासमोर आपले विचार व्यक्त केलेले आहेत. इथून पुढे आपण जिल्ह्यातल्या अनेक राजकीय व्यक्तींसोबत चर्चा करणार आहोत आणि त्यांचे विचार आपण जाणून घेणार आहोत. ही मुलाखत आपल्याला कशी वाटली, यातले कोणते मुद्दे आवडले, कोणते मुद्दे नाही आवडले, आपण निश्चितपणे कमेंट करून सांगा. आणि आमचा हा व्हिडिओ, आमची ही लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. चला भेटत राहूया. मी प्रद्युम्न गिरीकर, न्यूज माध्यम. जय हिंद.
धन्यवाद.